नवापूर नगर परिषदेकडून पूरस्थितीबद्दल सतर्कतेचा इशारा. नवापूर नगर परिषदेने रंगावली नदी आणि नाल्यांमधील पाण्याची पातळी वाढल्याने पूर येण्याची शक्यता व्यक्त केली आहे. यामुळे नदी आणि नाल्यांच्या आसपासच्या रहिवाशांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी? नदीकाठी जाणे टाळावे. लहान मुले, महिला, वृद्ध आणि पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी हलवावे. महत्त्वाची कागदपत्रे, औषधे आणि इतर मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात. आपत्कालीन परिस्थितीत तातडीने नवापूर नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाशी संपर्क साधावा. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. नदी किंवा नाल्यांमध्ये कचरा टाकू नका, जेणेकरून पाण्याचा प्रवाह अडकणार नाही. नाल्यांवरील अतिक्रमणे स्वतःहून काढून टाकावीत, अन्यथा नगर परिषद कारवाई करेल. शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन नगर परिषदेने केले आहे. आपत्कालीन संपर्क क्रमांक 9511761721, 9518427090, 7666764157, 9699846664. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.